Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबई येथे महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवर जत तालुक्यातील मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे असे जोरदार निदर्शने केले. स्वतःचे खिसे भरण्याकडे सत्ताधाऱ्यांचे लक्ष असून सर्वसामान्यांच्या समस्यांचे त्यांना काहीही देणे घेणे नाही, याचा निषेध म्हणून पावसाळी अधिवेशनाच्या विधिमंडळ परिसरात विरोधी पक्ष आक्रमक झाले. विरोधी पक्षाच्या आमदारांनी आंदोलन करत जत तालुक्यातील मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे म्हणत सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने केली आहेत.
तिनं जतच्या कायमस्वरूपी दुष्काळी तालुक्याला पिण्यासाठी आणि इरिगेशनचे पाणी मिळावं असं वारंवार मागणी आहे. पण या निमित्तानं भरघोस निधी आज प्रोव्हिजन न केल्यामुळं आज या तालुक्यातल्या जनतेची भावना आहे की फक्त या भागातला कन्नड भाषिक आहे म्हणून या ठिकाणी अन्याय होतो की काय, अशा पद्धतीची भावना या सर्वसामान्य जनतेची आहे. आणि जनता एकीकडं आपण स्वातंत्र्य मिळून अमृत महोत्सव वर्ष साजरा करतोय, पण त्यानिमित्तानं आज जत तालुक्याला, दुष्काळी तालुक्याला या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा होत नाही, अशी या ठिकाणी या त्या तालुक्यातल्या लोकांची, जनतेची आज भावना तयार व्हायली. त्यामुळं लोकांची त्या आम्हाला कर्नाटकामध्ये जायला परमिशन द्या आणि आम्हाला प्यायला पाणी मिळत नसेल तर कर्नाटकमध्ये जायला परमिशन द्या, अशा पद्धतीची भावना याच्या आधी सुद्धा वेळोवेळी तिथल्या जनतेने केलेली आहे. आज महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं पाणी जवळजवळ 8 TMC आज कर्नाटक गव्हर्नमेंटकडे शिल्लक आहे. ते पाणी आज या निमित्तानं तुबची बबलेश्वरची योजना आज सैपन पद्धतीनं आमच्याकडे पाणी येऊ शकतं, त्या योजनेतून ते पाणी घ्यावं. आणि जी काही म्हैसाळ विस्तारित योजनेसाठी 2000 कोटी मंजूर केलेले, पण प्रत्यक्षात ही योजना प्रमा झालेली आहे, प्रत्यक्षात काम चालू झालेलं आहे, पण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे काम चालू झालंय का अशी लोकांची या ठिकाणी शंका आहे. जो निधी तिथं द्यायला पाहिजे होता तो निधी आज या ठिकाणी दिला गेलेला नाही. जे म्हैसाळचं थोडंफार पाणी 1983 साली म्हैसाळची योजना मंजूर झालेली आहे, त्या योजनेखाली 22,500 ओलिताखाली येणार आहे, पण आज जवळजवळ 36-35 वर्ष झाली ती पूर्ण क्षमतेनं आज आलेलं नाही. त्यासाठी सुद्धा निधी या ठिकाणी वारंवार या सभागृहाच्या माध्यमातून मी मागणी केलेली आहे आणि ती लवकरात लवकर मिळून दुष्काळी जनतेला न्याय द्यावा.
Sandhya Live साठी प्रतिनिधी तुषार पाटील, मुंबई.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.